बहिणीच्या मुलीचं नाव ठेवणं होतं आणि विशेष म्हणजे मुलीचे नाव काय ठेवलेले आहे. तर नमस्कार मित्रांनो, हाय, हॅलो, कशा सर्व मजेत असणार. तर आज विशेष व्हिडिओ आहे. आज विशेष व्हिडिओमध्ये आईच्या हातात दिसत असेल तुम्हाला, काय आहे ते?
हे पीस आहे ना, वाण आहे.
हां.
12 दिवस झाले.
म्हणजे 12 दिवस झालेले आहे.
हो, 13 दिवस झाले आज, पण ते 12 दिवस 13 दिवसात करून राहिले.
तर 12 दिवस मी कशाबद्दल?
ते मुलगी झाली ना दीपाली.
हां, तर दीपावलीला जे मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तुम्ही, लहान बाळ घरी आलं होतं, ते <clears throat> त्या बाळाला आता 12 दिवस कंप्लीट झालेले आहे आणि 13 दिवस. तर 12 दिवशी असते ना?
ते 13 दिवशी ठेवलं.
हां, 12 दिवस पूर्ण झाल्याच्या नंतर ठेवतात. त्याच्या हिशोबानं तयारी केलेली आहे आईनं आणि राधिकाच तयारी थोडीशी चालू आहे. राधिका पण आपल्या शूटमध्ये आलेली आहे आणि देवीला जायचं आहे सोबत नाव ठेवायला. आता ॲक्च्युली तिथला शूट जर घेताला ते दाखवतो, नाही तर मोबाईल वगैरे तिथे देणार राधिकापाशी मी. आणि सोबत दोघीच जाणार आहे, सासू आणि सुना. तर नाव ठेवण्याचा प्रोग्राम कसा आहे तर तिचं तुम्हाला दाखवतो थोड्या वेळातच. तर चला तोपर्यंत तिथं भेटूच आपण.
तर नमस्कार मित्रांनो, पाहिलं असेल मी 2 मिनटं आधी आई तिकडे गेली होती नाव ठेवायला. म्हणजेच आपण पाहिलं असेल पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला, तर माझ्या बहिणीच्या मुलीचं नाव ठेवणं होतं. आणि विशेष म्हणजे मुलीचे नाव काय ठेवलेले आहे?
आरुषी.
काय ठेवलेले? काय ठेवलेले?
हां, तर मुलीचे नाव ठेवलेले आहे आरुषी. आणि नाव ठेवण्याचा व्हिडिओ जे आहे ते तुम्हाला पाहिलाच असेल थोडंसं. आणि खूप सारी गर्दी होती, त्याच्यामुळे मी काही तिथं जाऊ शकलो नाही. आणि मी म्हटलं थोडंसं व्हिडिओ घेतला तर जागा वगैरे नव्हती व्यवस्थित, म्हणून राधिकाच्या हातात दिला शूट वगैरे घेण्यासाठी. आणि तिथं शूट घेतला थोडासा. आणि आई पण गेली होती आणि मनू पण गेली होती. मनू, बोलून दाखव तुझ्या, बोलून दाखव. हां, तर बघा असं बोलून वगैरे प्रोग्राम होतात सर्व चांगलं तुम्ही पाहिलं असेल तिथं शूटमध्ये. आणि लहान मुलांना कसं असते, हां, लहान मुलांना कसं बोलून वगैरे सर्व प्रिय असतात. आणि सर्वजण गेले होते. आणि मनू करताय घाई आता आईला जाण्यासाठी. आणि हा म्हणजे एक स्पेशल व्हिडिओ यासाठीच घेतला, चला बा वगैरे म्हटलं नाव ठेवण्याचा एक प्रोग्राम होता, म्हणजेच बारसं होतं. आणि तुम्ही पाहिलं असेल जसं ते घरी आली होती तर राधिकाने कसं सजवणूक केली होती, तर तशाच प्रकारची आज पण थोडंसं सजवणूक वगैरे केली होती. पण मी बाहेर होतो, ऐन वेळेवरती आलो, त्याच्यामुळे शूट वगैरे घेण्यासाठी थोडासा वेळ लागला. आणि मग डायरेक्ट जेव्हा निघायचा प्रोग्राम झाला, प्रोग्राम चालू झालेला होता, तेव्हाच शूटला स्टार्ट केलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला किंवा कसा वाटला तर नक्की आपल्या चॅनलला कमेंट करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला असेल तर फॉलो करा. तर आपले व्हिडिओ कंटिन्यू चालू राहणार आहे. तर काही वाटलं तर नक्की सांगा व्हिडिओमध्ये. आई पण आहे आपल्या व्हिडिओमध्ये, तुम्ही म्हणता कमेंटमध्ये आईच सांगता सर. आणि विशेष म्हणजे मनू खूप घाई करत आहे, कारण ते ऐकत नाही आहे. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता आणि हा व्हिडिओ इथंच संपलेला आहे. तोपर्यंत बाय बाय करायचं सर्वांना.